शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण हा जो आज व्हिडिओ करत आहे हा स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी आणि स्वामी समर्थ कृषी उद्योग या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहे. मित्रांनो आता सगळेजण आपल्या बागा 95-100 दिवसाच्या दरम्यान पोचलेले आहेत. खूप साऱ्या बागेमध्ये आता सपकेनपर्यंत किंवा सपकेनच्या पुढं 1-2 डोळा अशी काडीची मॅच्युरिटी झालेली आहे. आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काही जरी झालं तर पुढच्या 8, 10, 15 दिवसामध्ये काडीची मॅच्युरिटी ही होणारच आहे. कारण जसं आपण मागं सांगितलं की मॅच्युरिटी दोन पद्धतीने येत असते. एक, चांगलं वातावरण आहे, तुमचं काम चांगलं आहे, तर त्यावेळी तुम्हाला तुमच्या कामाच्या हिशोबात रिवॉर्ड मिळतो आणि तुम्हाला अर्ली मॅच्युरिटीसुद्धा चांगल्या पद्धतीनं दिसू शकते. आणि दुसरं असं की कितीही वातावरण खराब असेल, तुमच्या कामाची पद्धत किती जरी चांगली असेल तरीसुद्धा तुम्हाला काही काळ जाऊन द्यावा लागतो मॅच्युरिटीसाठी. आणि या वर्षीची द्राक्षबागेची जी मॅच्युरिटी आहे ही याच पद्धतीने आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, खूप साऱ्या बागेमध्ये अजूनही मॅच्युरिटी एकसारखी दिसत नाही. बऱ्याच ठिकाणी काडीला रिंग पडल्यागत दिसते. सुपर सोनाका व्हरायटीमध्ये प्रामुख्यानं ही गोष्ट जाणवते. इतर व्हरायटीमध्ये जर विचार केला तर SSN variety किंवा अनुष्का, RK ह्या व्हरायटी मॅच्युरिटीसाठी खूप चांगली आहेत आणि त्यांची मॅच्युरिटी चांगल्या पद्धतीनं होत असल्याचं दिसत आहे. आता ज्या ठिकाणी रिंग पडली अशा शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, या शेतकऱ्यांनी रोकोसारखं बुरशीनाशक जे एकरी अर्धा किलो आणि व्हॅलिडासारखं बुरशीनाशक एकरी 1 लिटर हे जमिनीमधून द्यायला पाहिजे. मित्रांनो, मिलीबगसाठीचे ज्या उपाययोजना आहेत त्या आपल्याला याच काळामध्ये करायच्या आहेत. मग मिलीबगसाठीचे जे ड्रिंचिंग आहे, मग स्लिअर प्रोसारखं असेल किंवा येमिडाचं ड्रिंचिंग असेल, तर हे करत असताना त्याच्यापूर्वी तुम्ही तण व्यवस्थापन करायला पाहिजे. आपण आपल्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सतत सांगत होतो की 85-90 दिवसापर्यंत तणनाशकाचा वापर करू नका. आता बऱ्याच बागा 85-90 दिवसाच्या पुढे गेलेल्या आहेत. तुमच्याकडे जी पानं ठेवणार आहेत, माझ्या पाठीमागे जी बागेत तुम्हाला पानं दिसत आहेत, म्हणजे जे आपल्याला पानं ठेवायचे आहेत, ही पानं आता खूप निबार झालेली आहेत. मग अशा कंडिशनमध्ये बागेच्या खालच्या फुटी काढून घेऊन तुम्ही जर कॉन्टॅक्ट तणनाशकाचा उपयोग केला, म्हणजे ज्याच्यामध्ये ग्रामोक्झोन किंवा BSFचं बास्टा, सिंजेंटाचं कॅल्विंगो अशा तणनाशकाचा जर तुम्ही उपयोग केलात तर तुम्हाला याचे खूप चांगले रिझल्ट मिळतील. आणि एखादी फूट चुकून गवताच्या मधनं तुमच्याकडे राहिली तरी त्याचा दुष्परिणाम जास्त तुम्हाला दिसणार नाही. पण जर तुम्ही आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा उपयोग केलात आणि तुमच्याकडं खाली फुटी असतील आणि त्याच्यावर हे तणनाशक गेलं तर त्याचा तुम्हाला दुष्परिणाम दिसेल.
म्हणून माझा सल्ला किंवा माझं काम हे आहे की मी पहिल्या स्टेजला आता माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसत असेल की माझ्या बागेमध्ये मी तणनाशकाचा सुद्धा उपयोग केला आहे आणि हे तणनाशकाचा उपयोग करत असताना मी सध्या पहिल्यांदा कॉन्टॅक्ट तणनाशकाचा उपयोग केला आहे. याच्यामुळं मी माझ्या आता तणाचा पहिल्यांदा बंदोबस्त करून घेईल आणि यानंतर मी माझं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम करेल की या काळामध्ये मिलीबग आणि खोडकिडीसाठी जे ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे हे ड्रिंचिंग मी करेल. मग याच्यामध्ये मी स्लेअर प्रो, ट्रॅकर किंवा ट्रोट अशा एखाद्या कीटकनाशकाचा प्रति एकरी 2 लिटर या पद्धतीने उपयोग करणार आहे. आणि हा उपयोग करत असताना याच्यामध्ये आपल्याकडं म्हणजे माझ्या वैयक्तिक एरियामध्ये या वर्षीचा पाऊस खूप जास्त प्रमाणात आहे, त्यामुळं पांढरी मुळी चालण्यासाठी ह्युमिक ॲसिडचा सुद्धा उपयोग मला करावा लागेल किंवा मी करणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या एरियामध्ये खूप जास्त पाऊस होता आणि खूप दिवस तो पाऊस होता, यामुळं मातीमध्ये जे आम्ही विद्राव्य खतं दिली या विद्राव्य खतांचा पाहिजेल तसा रिझल्ट मला वाटत नाही मिळाला असेल. यासाठी मी आता सगळ्यात पहिलं काम करणार आहे ते म्हणजे मी माझ्या बागेला बेसल खताचा डोस देतो आहे आणि हा बेसल खताचा डोस देत असताना याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट प्रति एकर 200 किलो, SOP प्रति एकर 50 किलो, मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकर 50 किलो आणि त्याच्यामध्ये गंधक प्रति एकर 50 किलो आणि याच्यामध्ये हे सगळं मिश्रण मिक्स करण्यासाठी निंबोळी पेंड 200 किलो किंवा गांडूळ खत 500 किलो असा उपयोग करून मी माझ्या बागेत आत्ता सगळ्यात पहिलं बेसल खताचा एक डोस देणार आहे, जेणेकरून माझ्या काडीची चाललेली मॅच्युरिटी मला लवकरात लवकर मिळेल. आता फवारणींचा विचार केला तर मी माझ्या ह्या बागेला बोर्डोच्या 4 फवारण्या झालेल्या आहेत, पण तरीही अजून काडीची मॅच्युरिटी होणे बाकी आहे आणि म्हणून मला माझं पान शेवटपर्यंत टिकवायचं आहे. आपण आत्तापर्यंत एप्रिल छाटणीच्या सिरीजमध्ये जेवढे व्हिडिओ केले या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की तुम्हाला यावर्षी अपेक्षित द्राक्षाचं उत्पादन मिळवायचं असेल तर तुमचं पान शेवटपर्यंत टिकलं पाहिजे आणि तुमचं हे पान शेवटपर्यंत टिकण्यासाठी तुम्हाला सतत फवारणी घेत राहणं गरजेचं आहे. मग याच्यापूर्वी आजपर्यंत आपल्या अशा प्रॅक्टिस होत्या, आपण 3 किंवा 4 बोर्डोचे स्प्रे घेतले, त्यानंतर आपण आपल्या बागेला शक्यतो काही देत नव्हतो, आपली काडीची मॅच्युरिटी झालेली असायची. पण हे पहिलं वर्ष आहे मित्रांनो, 100 दिवसावर गेल्यानंतर सुद्धा काडीची मॅच्युरिटी झालेली नाही आणि म्हणून हे काडीची मॅच्युरिटी होण्यासाठी किंवा होत नाही तोपर्यंत आपल्याला या पानांची काळजी घ्यायची आहे. मग मी आता याच्यामध्ये जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, एक फंगो नावाचं जैविक बुरशीनाशक जी 2 किलोची बादली आहे, याच्यामध्ये ट्रायको 500 ग्राम, सुडो 500 ग्राम, बॅसिलस 500 ग्राम आणि अँपिलोमायसिस 500 ग्राम आणि हे सगळं डेक्स्ट्रॉज फॉर्ममध्ये आणि हे शेतकऱ्याला एकदम परवडणाऱ्या किमतीमध्ये. आणि याच्यामध्ये 200 लिटर पाण्यासाठी ही 2 किलोची एक बादली आणि याच्यामध्ये 500 ग्राम M45 असा उपयोग करून एखादी फवारणी घेणं पानाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, खूप वेळा तुम्ही असं बघितलं की बोर्डोच्या 2 फवारणीमध्ये 8 दिवसाचं अंतर असतं आणि पहिल्या फवारणीनंतर ज्यावेळी तुम्ही दुसरी बोर्डोची फवारणी घेता त्यावेळी तुमची पानं खूप लवकर आणि जास्त डॅमेज झालेली दिसतात. हे कशामुळे होतं तर मित्रांनो, पानावर सततचा पाऊस, ऊन याच्यामुळं रोगाच्या बुरशी वाढत असतात आणि ह्या वाढलेल्या रोगाच्या बुरशी जर तुम्ही डायरेक्ट बोर्डोसारखं स्पर्शजन्य बुरशीनाशकाची चपचपीत फवारणी घेतलीत तर जिथंपर्यंत त्या बुरशीचं इन्फेक्शन पानात आत खोलवर रुजले तिथंपर्यंत ते पान जाळायचं काम हे बोर्डो मिश्रण करत असतं आणि पर्यायानं मग तुम्हाला तुमच्या पानाचं क्षेत्रफळ कमी झालेलं किंवा तुमची पानं डॅमेज झालेलं दिसतं. मग हे टाळायचं असेल तर काय करायला पाहिजे? तर हे टाळायचं असेल तर मित्रांनो, 2 बोर्डोच्या मध्ये तुम्ही एक फवारणी जैविक बुरशीनाशकाची घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही ज्यावेळी बोर्डोची फवारणी घेणार आहेत त्यावेळी तुमचं पान डॅमेज होणार नाही. तुमच्या पानावर असणारा रोग ह्या जैविक बुरशींच्यामुळं अगोदरच संपून गेलेला असेल आणि तुमचं पान आहे त्या स्थितीत राहील. यावर्षी आपल्या सगळ्यांच्या पुढचा सगळ्यात मोठा टास्क जर कोणता असेल तर तो टास्क आहे मित्रांनो, आपलं पान शेवटपर्यंत टिकवणं. आणि हे पान टिकवण्यासाठी आपल्याला 2 बोर्डोच्या मध्ये एक फवारणी जैविक बुरशीनाशक आणि दुसरी एक फवारणी मित्रांनो ज्याच्यामध्ये क्लोरीन डायऑक्साईड जे आयडियल कंपनीचं CLOG नावाचं औषध येतं, याची फवारणी जर आपण घेतली तर तुम्हाला तुमची पानं जास्त काळ टिकण्यासाठी मदत होईल. ज्या शेतकऱ्यांच्याकडं बागेला खूप दिवसापासून पाणी लागलेलं आहे, तुमच्या पांढऱ्या मुळ्या कुजायला लागलेल्या आहेत, तुमच्या बागेचं जे खत उचलण्याची कॅपॅसिटी आहे ती कमी झालेली आहे, अशा कंडिशनमध्ये या बागेत खतांची सुरुवात करत असताना तुम्ही सगळ्यात पहिलं हायड्रोजन पॅरॉक्साईड एकरी 2 लिटर मुळीला द्यायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या सततच्या पाण्यानं भिजलेल्या मातीमुळं जमिनीत हानिकारक वाढणाऱ्या बुरशी आहेत ह्या कमी होतील आणि तुमच्या झाडाला जे अन्न उचलण्यासाठी आवश्यक असणारी पांढरी मुळी वाढण्यासाठी ती जमीन तुमची क्लिअर प्रॉपर तिचं निर्जंतुकीकरण होईल. आणि ही गोष्ट तुम्ही केली तर तुम्ही त्यानंतर देत असलेल्या खताच्या ॲप्लिकेशनमुळं तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मित्रांनो मिळतील. याचबरोबर विद्राव्य खतांचा उपयोग करत असताना मित्रांनो, आता या काळामध्ये 0-0-50 आणि पोटॅशियम शोनाईटसारख्या ग्रेडचा उपयोग करायला पाहिजे. पण आता शेवटच्या टप्प्यात पुन्हा एक वेळ आपल्याला कॅल्सी प्लस, ज्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्साईड 39.5% येतो, याच्याबरोबर चिलेटेड झिंक अर्धा किलो, सिलिकॉन चांगल्या कंपनीचा अर्धा किलो आणि 0-0-50 एकरी 6 ते 8 किलो अशा पद्धतीचं एक ॲप्लिकेशन जर तुम्ही दिलं तर तुम्हाला काडीच्या मॅच्युरिटीसाठी खूप चांगले रिझल्ट आलेले दिसतील. तर मित्रांनो, याच पद्धतीच्या विविध व्हिडिओ बघण्यासाठी किंवा नवनवीन माहिती तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा प्रयत्न जर तुम्हाला आवडत असेल तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि तुम्हाला पडलेल्या कोणत्याही प्रश्नासाठी मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.